नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्च पर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूरच्या बेलवली परिसरात रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. भाजप ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष गणेश भोपी यांच्या पाठपुराव्याने बेलवली परिसरातले रस्ते आता सिमेंट कॉन्क्रीटचे होणार आहेत. आज मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. मागील अनेक दिवसांपासून बेलवली परिसरातील रस्त्याचं काम रखडलं होतं. या रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात यावं अशी मागणी गणेश भोपी यांनी केली होती. त्यांची मागणी लक्षात घेत आमदार किसन कथोरे यांनी रस्त्यासाठी निधी मंजूर करून दिलाय. यावेळी भाजपचे प्रसाद भोपी, योगेश भोईर, बाळा राऊत, मिलिंद धारवाडकर यांच्यासह बेलवलीतले ग्रामस्थ उपस्थित होते.
आज 3 वाजेपर्यंत 101 कोटीच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांचं भूमिपूजन आहे. 2-3 नाही, बेलोली परिसरामध्ये गणेश भोपी असेल, प्रसाद आमचा भोपी असेल, या सगळ्या टीमने, प्रकाश पाटील असेल, धनराज असेल, या सगळ्या टीमने जवळजवळ बेलोली परिसर संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीट व्हावा ही जी मागणी होती ती आज पूर्ण होते. त्याचं आता काम सुरू झालं.